जब वो चाहें हमें गिरफ्तार कर सकता है। मैं सोचता हूं कि मेरे जेल में होना देश को ज़्यादा जगाएगा मेरे बाहर होने से, क्योंकि देश नज़ारा देखेगा। जो आदमी देश विदेश से भारत के लिए मैग्सेसे से लेके रोलेक्स अवार्ड से लेके तीसियों पुरस्कार लाता है, 8 तो यूनिवर्सिटीज़ के ऑनररी डॉक्टरेट्स लाता है, देश का नाम ऊंचा करता है, यहाँ के ज्ञान को निर्यात करता है और चीन जैसे देशों के खिलाफ बायकॉट चाइनीज़ प्रोडक्ट्स का मुहिम चलाता है, जो आगे ले जाके सरकार भी उसे आगे बढ़ाती है। उसी आदमी को हम आज ऐसे दोषों में जेल डाल रहे हैं। ये नज़ारा जब वो देखेंगे तब वो समझेंगे कि आज देश कैसे चल रहा है। तो इसलिए मैं सोचता हूँ मेरी देश सेवा की यही एक आखिरी कड़ी रह गई।
नमस्कार मित्रांनो, कालपासून सोशल मीडियावरती एकच ट्रेंड चालू आहे, ते म्हणजे Sonam Wangchuk. Sonam Wangchuk देशद्रोही आहेत का? Sonam Wangchuk खरेच देशभक्त आहेत का? Sonam Wangchuk नेमके कोण आहेत? लद्दाखमध्ये आज सिक्स शेड्यूलची मागणी काय उठलेली आहे? लद्दाखमध्ये बिझनेसमॅन लॉबींचा इंटरेस्ट काय लपलेला आहे? लद्दाखला जाणीवपूर्वक एवढं खितपत का ठेवलं जातं? नरेंद्र मोदीजी आणि अदानीचं सगळ्यात मोठं इंटरेस्ट लद्दाखमध्ये काय अडकलेलं आहे? ह्या सगळ्या गोष्टीचा उलगडा करूयात. चला मित्रांनो, तर लद्दाख हे एक भारतातील सगळ्यात सेन्सिटिव्ह झोन आहे. त्याच्या दोन्ही बाजूला, एका बाजूला पाकिस्तान, एका बाजूला चायना आहे आणि तिथली जी कम्युनिटी आहे ती कम्युनिटी तिथली संस्कृती आणि तिथलं एन्व्हायरमेंट जपण्यासाठी त्यांना सिक्स शेड्यूलमध्ये टाका, संरक्षित करा असं ते मागणी करत आहेत. पण सगळ्यात त्याच्या पाठीमागचं कारण ह्यांना खितपत किंवा 6 वर्ष झालं त्यांना एखाद्या गोष्टीची मागणी त्यांनी लावून धरलेली आणि त्या मागणीला सरकार थोडीही जागा दिलेली नाही. ते लोक बिचारे इथंपर्यंत चालत आलेले होते, म्हणजे लद्दाख ते दिल्लीपर्यंत चालत आले होते, त्यांना हाकलून लावलं गेलं. आज लद्दाखमध्ये जगातील सगळ्यात मोठा लिथियमचा साठा आहे. जगातील सगळ्यात रेअर मिनरल जे आहे ते लद्दाखमध्ये आहेत. जगातील सगळ्यात मोठे खनिज किंवा मिनरलचे साठे जे आहे ते लद्दाखमध्ये आहेत आणि तिथंच लपलेला आहे आपल्या लाडक्या अदानीचा इंटरेस्ट, आपल्या लाडक्या अदानीची खाणी खोदण्याचा इंटरेस्ट आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा जो अडथळा आहे तो म्हणजे Sonam Wangchuk. कारण Sonam Wangchuk काय उगं आयरा गैरा किंवा नत्तू गैरा किंवा भाजपाच्या लोकांसारखं काहीतरी फेमस होण्यासाठी बोलणारा व्यक्ती नाही. तो एक इंटेलेक्च्युअल आहे, त्याच्याकडे 10-12 डॉक्टरेट पडलेले आहे, तो शास्त्रज्ञ आहे, त्याच्या नावाने हजारो पेटेंट आहेत, तो आर्मींसाठी कित्येक सोलार टेंट बनवलेले आहे ज्याला इलेक्ट्रिकची गरज नाही आणि ते चांगल्या पद्धतीने राहू शकतात. त्याची मदत सरकारला किती तर चांगली झालेली आहे आणि भारत सरकारला एक गौरव मिळवून दिलेला, त्याने कितीतरी असे इंटरनॅशनल अवॉर्ड्स आणलेले आहेत. आणि तुम्ही सगळ्यांनी तर 3 इडियट्स बघून त्यांच्या लाईफबद्दल बरेच इन्स्पिरेशन घेतलं असाल, एवढं एन्जॉय केलेली त्यांची लाईफची जर्नी आहे आणि तो व्यक्ती आज लद्दाखसाठी लढत आहे. आणि लद्दाखमधून त्याला 5 ते 6 वेळा मी त्यांच्या आंदोलनं ते कव्हर केलेले आहे, त्यांच्याबद्दल मी व्हिडिओज वगैरे किंवा त्या एन्व्हायरमेंट फास्टिंग वगैरे ते करत होते, तिथलं नेचर वाचवण्यासाठी ते कित्येक वेळा उपोषणावरती गेलेले होते. सिक्स शेड्यूल भेटलं पाहिजे ह्याच्यासाठी ते कित्येक वेळा प्रयत्न करत होते, पण भारत सरकारने त्यांच्यासाठी थोडंही लक्ष दिलेलं नाही. आता Sonam Wangchuk हे सरळ सरळ मार्गी न ऐकण्यासारखं असल्यामुळं त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला. त्याच्या पाठीमागचे कारणे क्षुल्लक क्षुल्लक कारणं दाखवले गेले की त्यांनी कुठली तरी बस घेतलेली होती, ती जुनी झाल्यानंतर विकली आणि ते पैसे परत त्यांनी त्यांच्या NGOमध्ये टाकले आणि ती प्रोसेस चुकीची होती म्हणून त्यांच्यावरती बाहेरच्या देशाकडून फंडिंग घेतलं जातं, बाहेरच्या देशाचे एजंट्स आहेत म्हणून हे दाखवून त्यांना जबरदस्तीनं जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. आज देशावरती ही परिस्थिती काय येत चाललेली आहे? Sonam Wangchuk सारखा शास्त्रज्ञाला जर देशद्रोही घोषित करायची वेळ येत असेल आणि भाजपा आज सगळ्या बलात्कारी लोकांना जर मंत्रिपदावरती बसवत असेल, बलात्कारी लोकांना बाहेर आणून त्यांचे सत्कार केले जात असतील, आज भोंदू बाबांना हे एवढं डोक्यावर घेऊन, बलात्कारी लोकांना जर एवढं डोक्यावर घेऊन बसत असतील आणि Sonam Wangchuk सारख्या लोकांना जर जेलमध्ये घालत असतील तर आता हा इंग्रजाच्या काळामध्ये गेल्यासारखं आपल्याला वाटतं. कारण त्या काळात सुद्धा भगतसिंग, राजगुरू, सुखदेव ह्यांचे जे डायलॉग्स होते, ह्यांची जी तळमळ होती तीच तळमळ आज Sonam Wangchukच्या मध्ये दिसते. काल मी त्यांचे क्लिप बघत होतो, तुम्हाला इथे क्लिप ती लावून देईन. Sonam Wangchuk हे म्हणत होते की आज मी बाहेर राहून ह्या सरकारचे किंवा ह्या जनतेचे डोळे उघडणार नाहीत. माझ्या देशभक्तीचं जर शेवटची पराकाष्ठा घ्यायचं असेल, तुम्हाला जेलमध्ये टाकायचं असलं तर निश्चित तुम्ही जेलमध्ये टाका, मी जेलमध्ये जायला सुद्धा तयार आहे. किमान जेलमध्ये गेल्यानंतर ह्या सरकारचे आणि जनतेचे डोळे उघडतील की लद्दाखसाठी मी का लढतोय, माझी देशभक्ती मी जेलमध्ये गेल्यानंतर प्रूव्ह होईल. हेच गोष्ट भगतसिंग हे म्हणत होते की मी फासावर जाणं ह्या देशासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्या देशाची नवीन चेतना जागी होईल, ह्या देशाला पुन्हा एकदा ती स्वातंत्र्याची चिंगारी भडकेल. तर आता इंग्रज ही परत आलेले आहेत किंवा इंग्रजाचे दलाल आज सरकारमध्ये बसलेले आहेत आणि परत एकदा आपल्याला ह्याच स्वतंत्रवीरांची 2.0 असे रिपीट संवाद ऐकायला भेटतोय का, हे कुठं ना कुठं क्लिक होतंय का? कारण देश आज सगळा सोशल मीडिया किंवा त्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या आणि फेक प्रोपोगंडा पसरवणाऱ्या चॅनल्सनी एवढा बधीर झालेला आहे, एवढा बधीर झालेला आहे की ते छोटे छोटे डोळे असलेल्या नेपाळचे डोळे उघडले, पण आज आपल्या देशातल्या लोकांचे डोळे उघडणार. धार्मिक आणि जातीय तेढमध्ये एवढा बुडालेला देश आजपर्यंत जगाच्या पाठीवरती कुठलाच झालेला नसेल. कारण ह्या देशाला आता वाचवण्यासाठी जर शास्त्रज्ञ लोकांना, एवढ्या महान लोकांना जर जेलमध्ये जायची वेळ येत असेल तर बाकीच्या गोष्टीबद्दल चर्चा करण्यासारखे सुद्धा आज विषय राहिलेले नाहीत. Sonam Wangchuk हे सगळ्यात मोठा काटा अंबानी, अदानी किंवा ते नरेंद्र मोदीजींसाठी असणार आहेत, कारण तिथले लिथियमचे साठे काहीही करून यांना बळकवायचे आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा काटा जर कोण असेल तर तो Sonam Wangchuk आहे. तो सहसा यांना ऐकणारच नाही, ह्यांच्या प्रत्येक गोष्टीला तो पलटवार म्हणून होतोय, म्हणून ह्याला लवकर विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला जातोय. आज देश कुठल्या मार्गावरती चाललेला आहे, अख्ख्या देशामध्ये सगळीकडे विद्रोह चालू आहेत. तिकडं आसाममध्ये विद्रोह चालू, लद्दाखमध्ये विद्रोह चालू आहे, उत्तराखंडमध्ये विद्रोह चालू आहे, महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्र पाण्याखाली गेलेला आहे. पण ह्या सरकारला तीळ मात्र त्याच्याबद्दल संवेदना नाही. हे सरकार आता RSSचं 100 वर्षाचं गुणगान ते नरेंद्र मोदी मन की बातमध्ये बात्या मारत होते, पण त्यांना त्या सिक्स शेड्यूलबद्दल बोलता आलं नाही ना महाराष्ट्रातल्या बुडालेल्या शेतकऱ्याबद्दल बोलता आलेलं नाही. आज ही देशाची अवस्था आहे. डोळे उघडले तर लवकर आजार बरा होईल, नसेल तर कॅन्सर होऊन केमोथेरपी घेण्यामध्ये काहीच फायदा नाही. धन्यवाद.